श्री साईबाबा मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त राजकीय नेत्यांची उपस्थिती. प्रति शिर्डी समजल्या जाणाऱ्या ठाण्यातील वर्तकनगर येथील श्री साईबाबा मंदिराचा 39वा वर्धापन दिन सोहळा 12 नोव्हेंबर 2025 पासून सुरू झाला असून या उत्सवाचा निमित्त साधत ठाणे जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून साईभक्त व भाविक साईबाबांच्या दर्शनासाठी येत आहेत. या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त साईबाबांच्या दर्शनासाठी साईभक्तांचा जनसागर लोटला आहे. अनेक नेतेमंडळी, राजकीय नेते, लोकप्रतिनिधी साईबाबांच्या दर्शनासाठी हजेरी लावत आहेत. त्यातच पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे वनमंत्री गणेश नाईक, माजी खासदार संजीव नाईक व आमदार संजय केळकर यांनी वर्तकनगर येथील साईबाबा मंदिरात हजेरी लावून साईबाबांचे दर्शन घेतले. वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त साईबाबा मंदिर परिसरात करण्यात आलेल्या विद्युत रोषणाईने मंदिर परिसर उजळून गेलेला पाहायला मिळत आहे. तसेच या परिसराला जत्रेचे स्वरूप आलेले आहे. तरी समस्त ठाणेकरांनी व साईभक्तांनी साईबाबा मंदिराच्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त साईबाबांच्या दर्शनासाठी आवर्जून उपस्थित राहावे, असे आवाहन श्री साईनाथ सेवा समिती, वर्तकनगर, ठाणे यांच्या वतीने करण्यात आले आहे. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
MD या अंमली पदार्थाची तस्करी करणाऱ्या चार आरोपींना केली अटक. मध्य प्रदेशातून मेफेड्रॉन या अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्या चौघांना ठाणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने अटक केली. या अंमली पदार्थांचे उत्पादन, विक्री, साठवणुकीमध्ये आणखी कोण सहभागी होते का, याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. बब्बू खिझार खान उर्फ इम्रान वयवर्ष 37, वकास अब्दुल रब खान वयवर्ष 30, ताकुद्दीन रफिक खान वयवर्ष 30 आणि कमलेश चौहान वयवर्ष 23 अशी अटकेत असलेल्या आरोपींची नावे आहेत. हे सर्व आरोपी मध्य प्रदेशातील रहिवासी आहेत. ठाणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाकडून शोध मोहीम सुरू होती. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार अमित सपकाळ यांना मिळालेल्या माहितीनुसार 3 नोव्हेंबरला पथकाने ठाण्यातील चरई भागात सापळा रचून इम्रान, वकास, ताकुद्दीन आणि कमलेश या चौघांना ताब्यात घेतले. पोलीस पथकाला त्यांच्याकडे 1 किलो 71 ग्रॅम 6 मिलीग्रॅम वजनाचा MD हा अंमली पदार्थांचा साठा आढळून आला. त्यांच्याविरोधात नौपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी वाहनासह 2,24,75,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. इम्रान आणि कमलेश हे सराईत गुन्हेगार आहेत. इम्रान याच्या विरोधात मध्य प्रदेशातील धरमपुरी येथे चार, नागलवाडी, कसरावद, रावजी बाजार येथे प्रत्येकी एक असे एकूण सात गुन्हे दाखल आहेत. तर कमलेश याच्या विरोधात धामनोद या पोलीस ठाण्यात प्रत्येकी एक असे दोन गुन्हे दाखल आहेत.
ही कामगिरी पोलीस अपर पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक, उपायुक्त अमरसिंग जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त रवींद्र दौंडकर यांच्या सूचनेनुसार अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल मस्के, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, सोमनाथ कर्णवर पाटील, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र निकम, दीपक डुम्मलवाड, पोलीस हवालदार अमोल देसाई, हरीश तावडे, अभिजित मोरे, अजय सपकाळ, शिवाजी रावते, अमोल पवार, संदीप चव्हाण, नंदकिशोर सोनगिरे, अमित सपकाळ, हुसेन तडवी, गिरीश पाटील, पोलीस नाईक अनुप राक्षे, शिरपा कसबे, पोलीस शिपाई कोमल लादे, आबाजी चव्हाण यांनी केली आहे.
पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार अमित सपकाळ यांना माहिती मिळाली होती की मध्य प्रदेश येथून 4 इसम ठाणा येथे MD mephedrone हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक राहुल मस्के आणि त्यांच्या पथकाने ACP Daundkar यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. दिनांक 3/11 रोजी चरई नौपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सापळा कारवाई दरम्यान मध्य प्रदेश येथील इम्रान खान व इतर 3 असे 4 आरोपी यांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून 1 किलो 71 ग्रॅम MD mephedrone हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला, ज्याची किंमत 2 कोटी 24 लाख इतकी आहे. इम्रान खान हा आणि ते इतर आरोपी हे राहणारे मंदसौर मध्य प्रदेश येथील आहेत. यांच्यावर पूर्वी 7 आणि 2 असे वेगवेगळ्या प्रकारचे शरीराविरुद्धचे किंवा मालमत्ता विरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपींचा पोलीस कस्टडी रिमांड हा 15/11 पर्यंत आहे. या कारवाईमध्ये जे अटक आरोपी आहेत त्यांनी हा मुद्देमाल किंवा जो MD mephedrone जप्त केलेला पदार्थ, अंमली पदार्थ हा कुठे तयार केला, त्याचबरोबर ते कुणाला विक्री करणार होते, या अनुषंगानं अंमली पदार्थ विरोधी पथकाचं पथक अधिक तपास करत आहे. यामध्ये अजून कोण आरोपी सामील आहेत किंवा कोणी त्यांना मदत केलेली आहे, सहाय्य केलेले आहे, त्या अनुषंगाने देखील अधिकचा तपास आम्ही करत आहोत. इम्रान खान हा राहणारा मंदसौर मध्य प्रदेश येथील आहे. शरीराविरुद्ध आणि मालमत्तेविरुद्ध असे एकूण 7 गुन्हे दाखल आहेत. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे जे अधिकारी अंमलदार यांनी ही कारवाई केलेली आहे, त्याच्यामध्ये इम्रान खान याची इत्यंभूत माहिती घेण्याचं काम सुरू आहे. अजून त्यांना कुठं MD किंवा अंमली पदार्थ विक्री केलेली आहे का, इतर कुठले अंमली पदार्थ खरेदी विक्री केली आहे का, याचा देखील आम्ही अधिक तपास करत आहे. प्राथमिक चौकशीमध्ये सदरचा अंमली पदार्थ हा त्यांनी मध्य प्रदेश येथून आणल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
ठाणे रेल्वे स्थानकातील प्रवाशांची सुरक्षा व्यवस्था वाऱ्यावर. ठाणे रेल्वे स्थानकावरून दररोज लाखो प्रवासी ठाणे रेल्वे स्थानकातून रेल्वेने प्रवास करीत असतात. तसेच प्रवासासाठी ठाणे रेल्वे स्थानक हे महत्त्वाचं स्थानक मानलं जातं. या स्थानकावर सकाळी व संध्याकाळच्या वेळेस प्रवाशांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. वाढती प्रवासी संख्या लक्षात घेता रेल्वे स्थानकामधील विकास कामं युद्धपातळीवर सुरू आहे. अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेले रेल्वे स्थानक बनवण्याचा प्रयत्न शासनाच्या वतीने सुरू आहे. मात्र असं असलं तरी सध्या दिल्ली येथे घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर ठाणे रेल्वे स्थानकामध्ये कोणत्याही प्रकारची सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आलेली नाही. ठाणे रेल्वे स्थानकात सुरक्षा भिंत, मेटल डिटेक्टर तसेच स्कॅनर मशीन या सुरक्षा उपकरणांचा अभाव असल्याने सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. मोठ्या संख्येने एक्सप्रेस व लोकल ट्रेनच्या माध्यमातून दररोज लाखोंच्या संख्येने प्रवाशांची या स्थानकात वर्दळ असते. मात्र दिल्लीच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी प्रवाशांची सुरक्षा ही तितकीच महत्त्वाची आहे. त्याकरिता शासनाच्या वतीने कोणत्याही प्रकारच्या आवश्यक अशा उपाययोजना या स्थानकामध्ये राबवण्यात आलेल्या पाहायला मिळत नाहीत. सध्या स्थानकात विकासाची कामे सुरू असतानाही सुरक्षेकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप प्रवासी आणि प्रवासी संघटनांकडून केला जात आहे. ऐतिहासिक ठाणे रेल्वे स्थानकातून दररोज 6 ते 7 लाख प्रवासी ये जा करतात. येथे मध्य आणि हार्बर लोकलसह एक्सप्रेस गाड्यांची सेवाही दिवसरात्र सुरू असते.
पश्चिम आणि पूर्वेकडून स्थानकात येण्या-जाण्यासाठी अनेक मार्ग उपलब्ध आहेत. वाढलेल्या पुलांमुळे थेट स्थानकात प्रवेश करणे सोपे झाले आहे. मात्र सुरक्षेच्या दृष्टीने सुरक्षा भिंत नसल्यामुळे मध्यंतरी फलाट क्रमांक 2वर चक्क रिक्षा शिरल्याची घटना घडली होती. तरी रेल्वे प्रशासनाने प्रवाशांच्या सुरक्षेवर भर द्यावी, अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. Bureau report, Janadesh.
आपली माणसं, आपला देश, पहात रहा जनादेश.
TMT बसचा इलेक्ट्रिक पोलला धडकून अपघात. दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी 8 वाजून 3 मिनिटाच्या सुमारास आपत्ती व्यवस्थापन कक्षात प्राप्त झालेल्या घटनेच्या माहितीनुसार, पत्रकार बिनू वर्गीस यांनी दिलेल्या माहितीनुसार, सायंकाळी 7 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास MG Hector शोरूमसमोर, मानपाडा, घोडबंदर रोड, ठाणे पश्चिम या ठिकाणी ठाण्याकडे येणाऱ्या वाहिनीवर TMT bus MH 04 EP 0787 या बस चालकांचे बसवरील नियंत्रण सुटल्यामुळे बस इलेक्ट्रिक पोलला धडकून अपघात झाला होता. सदर अपघातग्रस्त बस ट्रॅफिक पोलीस कर्मचारी व पोलीस कर्मचारी यांच्या मदतीने रस्त्याच्या एका बाजूला करण्यात आली आहे. सदर घटनेत बसमध्ये जे प्रवासी प्रवास करत होते त्यांना कोणालाही दुखापत झाली नाही, असे मानपाडा पोलीस स्टेशन येथून माहिती मिळाली आहे. Bureau report, Janadesh.